ओम नमः शिवाय. Sadhna Prabhaमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. 24 जुलै 2025 गुरुवारी आषाढ दर्श अमावस्या आहे. या अमावस्येला दीप अमावस्या असे म्हणतात. अमावस्या ही 23 जुलै उत्तररात्री 2:28 सुरू होत आहे आणि 24 जुलै उत्तररात्री 6:15 असणार आहे. या दिवशी अमावस्येला केली जाणारी सर्व कार्ये आपण करायची आहेत, जसे की घरातील साफसफाई करावी, घर अंगण उंबरठा स्वच्छ करावा, गंगाजल, गुलाबजल, हळद व गोमूत्र यांचे मिश्रण करून ते उंबरठ्याला लावावे, रांगोळी घालावी, स्वयंपाकघरातील शेगडीची पूजा करावी, देवघर व देव स्वच्छ करून त्यांची पंचोपचार पूजा करावी, सूर्यदेवांना व तुळशी मातेला जल अर्पण करावे, पितरांचे तर्पण करावे, गुरुमंत्राचा जप करावा. सर्वात महत्त्वाचे म्हणजे या दिवशी आपल्याला दिव्यांची पूजा करायची असते. त्यासाठी घरातील सर्व दिवे स्वच्छ करावे. पूजा करण्यासाठी चौरंग किंवा पाट मांडावा, वस्त्र अंथरावे, त्यावर अक्षता ठेवून सर्व दिवे नीट लावून घ्यावेत. दिव्यांमध्ये 2 वाती असलेली एक वात तयार करून ती घालावी. तेल किंवा तूप घालावे व एक एक असे दिवे प्रज्वलित करावे. दिव्यांना गंध, पुष्प, हळद, कुंकू, अक्षता अर्पण कराव्यात. सर्व दिव्यांना गोड नैवेद्य दाखवावा. त्यानंतर एका दिव्याने सर्व दिव्यांना ओवाळावे. आपल्या जीवनातील अंधार दूर करून आम्हाला प्रकाशाकडे ने अशी प्रार्थना करावी. शुभंकरोती म्हणावी. त्यानंतर घरातल्या मुलांचे देखील औक्षण करावे. दिव्यासमोर गुरुमंत्र, श्रीसुक्तम, व्यंकटेश स्तोत्रम अशा प्रकारे स्तोत्रांचे पठण करावे व ही दीप अमावस्या साजरी करावी. दीप अमावस्या आपल्या जीवनातील अंधार दूर करून प्रकाशाकडे नेण्याचे काम करते. त्याचबरोबर या दिवशी माता लक्ष्मीची देखील साधना करावी, कारण अमावस्या ही माता लक्ष्मीला अतिशय प्रिय दिवस आहे. तर यासाठी एका पात्रात माता लक्ष्मीची मूर्ती व श्रीयंत्र घेऊन त्यावर कुंकुमार्चन करावे. ओम लक्ष्मी माताय नमो नमः असे करत कुंकुमार्चन करायचे आहे. श्रीसुक्तम व व्यंकटेश स्तोत्रमचे पठण करावे. त्यानंतर लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र याचे पठण करावे. लक्ष्मी अष्टकम, कनकधारा स्तोत्रम याचे पठण करावे. आसनावर बसून कमलगठ्ठ्याच्या माळेने ओम श्रीम नमः या मंत्राचा आपण जप करू शकतो. त्याचबरोबर ललिता सहस्त्रनाम, विष्णू सहस्त्रनामाचे पठण करू शकतो. अशा प्रकारे आपण ही अमावस्याचा दिवस साजरा करायचा आहे व माता लक्ष्मीची साधना करायची आहे. कोणतीही साधना आपण आसनावर बसूनच करायची आहे. ह्या साधना सकाळी, प्रदोषकाळी किंवा रात्री आपण करू शकतो. तर याची झालेली साधना मी स्वामींचरणी अर्पण करते आणि या साधनेला पूर्णाहुती देते. ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ओम नमः शिवाय.